आणि लोकमान्य टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करीत आहोत. खरं अण्णाभाऊ साठे हे कामगार नेते होते, जे ते गाव कुसाबाहेर जरी जन्माला आले असले, साहेब त्यांनी म्हणतात की अण्णाभाऊंनी फक्त दीड दिवसाची शाळा शिकली. कारण, आणि हे खरं पण आहे, कारण अण्णाभाऊंचे जे भाऊ आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की शाळेमध्ये गेल्यानंतर काहीतरी थोडंफार ते मुलांसोबत भांडणं वगैरे झाले आणि त्यांनी परत गुरुजींना पण काहीतरी बाहेर बाहेरून दोंडा आणाय गेले, पत्रावर टाकले, ती दगड गुरुजींना लागला म्हणे, आणि मग गुरुजींनी पण त्यांना बदललं आणि मग नंतर ती काही शाळेत अण्णाभाऊ गेलेले नाहीत, हे वास्तव आहे, आपला पण वाटेल. पण त्यांनी दीड दिवसात जरी शाळा शिकले असं म्हणत असलो तरी ती पुन्हा मुंबईला गेल्यानंतर त्यांच्या पाहुण्यांकडे ती शिकत होते. त्याच्या तिथल्या पाहुण्यांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवलं. आणि शाळा ही वर्गाच्या आतच होते असे काय नाही, आपण बाहेर पण शिकू शकतो. पूर्वीची जी लोक नोकरीला लागले ना त्यांनी बाहेरून पण शिकलेलं आहे, बाहेरून पण अभ्यास केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं मग अण्णाभाऊ साठेने अनेक पोवाडे लिहिले, कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या आणि ते एक महान साहित्यिक झाले. ते एवढे मोठे साहित्यिक झाले की त्यांची फकीरा नावाची कादंबरी खूप गाजलेली आहे. ती कादंबरी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अर्पण केलेली आहे. तसेच माझा रशियाचा प्रवास हे त्यांचं एक जीवनचरित्र आहे आणि ती सुद्धा अण्णाभाऊ साठेंना रशियामध्ये ओळखलं जात होतं. आणि त्यावेळेस मग रशिया रशियातून अण्णाभाऊ साठेंना आमंत्रण आलं की तुम्ही आमच्या देशाला व्हिजिट द्या, भेट द्या. आणि मग भारतामध्ये कळलं की अण्णाभाऊ कोण आहेत नेमकं. मग इथल्या पंतप्रधानांना शोध घ्यावा लागला पंडित जवाहरलाल नेहरूंना की अण्णाभाऊ साठे कोण आहेत आणि त्यांना रशियावरून आमंत्रण आलेलं आहे. आणि त्यावेळेस अण्णाभाऊ रशियाला जायला त्यांच्याकडे साधे कपडे सुद्धा नव्हते, तर त्यांच्या मित्राचा कोट वगैरे घातला त्यांनी आणि ते रशियाला गेले. ते माझा रशियाच्या प्रवासामध्ये त्यांनी सांगितलं की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून ते असंख्य दीनदलित कष्टकरी कामगार यांच्या तळहातावर तरलेली आहे. म्हणजे कामगार नेते होते. खाणीत काम करत असताना ते म्हणाले की त्यांचं अंग काळं झालं होतं, तेव्हा ते म्हणाले की माझं नशीब काळं झाले का अंग काळं झाले. आणि त्यांचे जे साहित्य आहे ना साहेब, हे गरिबी मांडणारं साहित्य, भूक, व्यथा हे सगळ्यांचं त्यांनी वास्तव लेखन केलं आहे. त्यांनी कुठेही कल्पनेचे पंख लावून भरारी मारली नाही. अण्णाभाऊ साठेच्या जेवढ्या काही कादंबऱ्या आहेत त्यातले जे नायक आहेत ना ते एक लढणारे आहेत, महिला सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, फकीरा जो आहे त्याला सुद्धा. आणि अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये खूप मोठं काम केलं. माझी मैना गावावर राहिली ही जी त्यांची पोवाडा आहे हे मुंबईला उद्देशून म्हटलेलं आहे, कारण देशामध्ये मुंबई ही एक देशाची आपण आजही आर्थिक राजधानी मानतो आणि गुजरातची अशी भावना होती की मुंबई आमच्याकडे यावी आणि मुंबई तरी देशाची आर्थिक राजधानी आहे. आणि आपल्या सर्वांची महाराष्ट्रीयांची इच्छा होती की मुंबई ही आमच्या महाराष्ट्रामध्ये समावेश झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभारला गेला त्यावेळेस अण्णाभाऊंनी मुंबई महाराष्ट्रामध्ये यावी ह्यासाठी त्यांचे मित्र असतील, शाहीर अमर शेख सुद्धा भाई त्यावेळेस होते त्यांच्यासोबत, त्यांनी सुद्धा पोवाडामध्ये त्यांनी सहकार्य मोलाचं केलेलं आहे. ही अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल तुमची माहिती झाली. आणि खरं म्हणजे कामगार नेते, आणि मित्रांनो आपल्या देशामध्ये अनेक कामगार आहेत, कष्टकरी आहेत, आणि आपण सुद्धा कामगारांचीच मुलं आहोत, कष्टकऱ्यांचे आहोत, शेतकऱ्यांचे आहोत. शेतकरी जरी असला तरी आपले आई वडील आपल्या शेतात काम करत असतात आणि काम केल्यानंतरच तुम्हाला कामाचं महत्त्व कळतं. तुम्ही एका दिवशी शेतात जाऊन बघा, आपले आई वडील आपल्यासाठी किती काम करतात, किती घाम गाळतात. आणि या कामगार नेत्याच्या जयंतीच्या दिवशी मी तुम्हाला एवढं सांगेन मित्र, माझे सुद्धा वडील एक कामगार होते साहेब. मी तर अभिमानाने म्हणेल की माझ्या वडिला इतकं कोणीच काम केलं नसेल. ही जर सोयाबीन बघितलं तर माझ्या वडिलाची मला आता आठवण येते, आमचं एवढं नातं. कारण मी ज्यावेळेस गावाकडे फवारायला जायचो ना, आमचे वडील पाणी द्यायचे फवारायला साहेब, आणि आम्ही तीन एकर रान आम्ही फवारायचो. त्याच्यामुळे आठवणी आणि काम करणं, तुम्हाला सुद्धा कामाची सवय लागली पाहिजे. आमच्या साहेबांचा आदर्श सांगतो साहेब. आमची केंद्रीय मुख्य मीटिंग होती आणि मीटिंगमध्ये आम्हाला त्या ठिकाणी साहेबांनी जेवणाची व्यवस्था केली आणि आम्हाला साहेब अक्षरशः जेवाय वाढत होते. साहेब म्हणलं असं का, तुम्ही तर आम्ही आहोत नाही तर मला जेवाय वाढतो. तसं नाही म्हणले, आमचं माखणीला हनुमानाचं मंदिर आहे, मी तिथलं सेवक आहे, इथं साहेब आहे पण तिथं मी भरपूर सेवा करतो. आणि त्यांनी एक तो नियम लावून घेतला की साहेब स्वतः अक्षरशः आम्हाला जेवा वाढत होते. हे काम केलं पाहिजे, तो आपल्यामध्ये कामाची आवड निर्माण झाली पाहिजे. ही एक आज मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची आहे मित्र हो की ह्या सावनगिरा गाव साहेब एवढं चांगलं आहे, आम्हाला सुद्धा आनंद वाटायला इथं काम करायला, खूप चांगलं गाव आहे. आता आम्ही हे रोपांना जाळ्या बसवलेल्या आहेत, त्या रोपांना जाळे, ही जाळ्या व्यवस्थित राहिल्या म्हणून आम्ही दुसऱ्या जाळ्या आणल्या साहेब. आम्हाला सुद्धा हुरूप आला, ह्यांच्यापासून काहीतरी शिकायला मिळालं. आणि हीच जर जाळी इकडे तिकडे गेली असतं आम्ही दुसरी कशाला आणली असती. एक चांगले माणसं या ठिकाणी आहेत, विद्यार्थी चांगले आहेत. आमच्या शाळा व्यवस्थापनाच्या बैठका झाल्या, त्यांच्या त्यांच्यामध्येच थोडंफार कॉम्प्रोमाइज झालं साहेब, पण टोकाची भूमिका कोणीही घेतली नाही. एवढं चांगलं गाव आहे, एकमेकाबाबत सुद्धा ते अजिबात टोकाला गेले नाहीत. आम्ही त्यांच्याकडे बघायचं, मग एक बोलायची ती विचाराची देवाणघेवाण होत होती, पण कोणीही टोकाची बाजू या ठिकाणी घेतली नाही. हे तुमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे मित्रांनो खरं म्हणजे. आणि तुमच्या सपोर्टवर आम्ही या ठिकाणी काम करत असतो. खरं सांगायचं म्हणजे सगळ्याच गोष्टी नियमानं तर व्हाव्याच लागतात, नियम हे महत्त्वाचे आहेत, पण आम्ही इथला स्टाफ जे आहे ना साहेब, नियमाच्या पलीकडे जाऊन काम करणारे माणसं आहोत आम्ही. उगा नियमात बसते म्हणून आम्ही काम करणार नाही आहोत. आमचे जाधव सर तर त्यांच्या डोक्यात रात्रंदिवस शाळेचा विचार असते. गायकवाड सर तर असे आहेत की प्रत्येक मुलाला पुढे घेऊन साहेब, त्यांना त्यांच्या वर्गातल्या प्रत्येक मुलाला माहीत आहे कुणाला बेरीज येते, कोण वजाबाकीवर आहे, कोण गुणाकारावर आहे. हे गायकवाड सरांना आताही तोंडपाठ आहे. पुढे घेऊनच कुणाला वाचा येते, कुणाला कान्यापर्यंत कोण आहे, वेलांटीपर्यंत कोण आहे, एवढा मजबूत गायकवाड असो, मी पुढं बोलतोय पण काम त्यांचं प्रत्यक्ष. मॅडम पहिली दुसरीचा वर्ग साहेब सारखा दहा पासून साडेचार पर्यंत मॅडम त्यांना शिकवण्यावर असतात. हा? आमचे जाधव सर ऑफिसचा आम्हाला काही सांगत नाही, सगळे कागद काय असतील लिखापडी त्यांच्याकडे असतं, मी इकडे वर्ग सांभाळत असतो. त्याच्यामुळे आम्ही फक्त नियमाला बांधील राहून तर काम करतोच, पण नियमाच्या पलीकडे जाऊन आमची काम करण्याची तयारी आहे. साहेब का ते त्या दिवशी जेवायला वाढत होते, तो काय नियम होता का केंद्र प्रमुखांनी जेवायला वाढावं? काहीच नाही. आता ही जाळ्या साहेब मी एस टीत आणल्यात, लाल गाडीवर बांधून आणल्यात त्या चौदा तारखेला, चौदा जूनला. कोण सांगितलं नव्हतं भोगे सर जाळ्या घेऊन जावा शाळेवर. हे आमची जी बांधिलकी आहे तुमच्या शाळेविषयी ह्याविषयी. तर मित्रांनो नियम पाळलेच पाहिजेत, मी नियमांचा तर आदर करतोच, पण आम्ही नियमांच्या पलीकडे जाऊन काम करणारे माणसं आहोत. आणि कसं असतं, गुरुजी लोकांना एक थोडं जरी मान सन्मान रिस्पेक्ट मिळाला, तुम्ही नमस्ते सर, तर आम्ही दिवसभर इथं आणखीन हुरूपानं काम करतो एवढं. हा सकाळी आला एखादा पालक काय तर दोन तीन शब्द वाकडे तिकडे बोलून गेल्यावर गुरुजीला इथं काय म्हणून लागते, काय शिकवत काय. हा, एक मानसिकतेचा प्रश्न आहे हा. तुम्ही जर तलाट्याला बोललो काय केलं एखादी सही करून जा म्हणेल, सात बारा घेऊन जा, पण विषय संपला. तलाटे हा कायद्याने तिथं तुम्ही नाही साहेब ही चार दिवसात त्यात मला पाय प्रस्ताव पाहिजे सही करा. पण गुरुजीचं लोकांचं कसं असतं, आता लोक काय करतात साहेब, उलट आहे, ढो गुरांच्या डॉक्टरला सुद्धा किंमत देतात, ते आमच्या गुरांना लगेच औषध इंजेक्शन गोळ्या मिळते, पण तुमच्या पोरांना आम्ही घडवतोय ते गुरुजीला कोण एक बघण्याचा दृष्टिकोन एक मला कुठंतरी वाटलं की वेगळा होतोय. आपलं आपण ज्यांच्यासाठी रात्रंदिवस पळणार आहोत ते आपल्या पोरांना आपल्या लेकरांना जर गुरुजी घडवत असतील तर आपण सुद्धा गुरुविषयी आदर बाळगला पाहिजे, ह्या मताचा मी आहे, एक माझं वैयक्तिक मत आहे. आणि गुरुची जी विद्या आहे ना तर नम्रपणेच घ्यावी लागेल साहेब. तुम्ही जर नम्र असाल तर गुरुकडून तुम्ही विद्या घेणार आहात. आता आम्ही एवढे नम्र आहोत, मी साहेबाला साष्टांग दंडवत घालू शकतो, एवढी गुरु आहे ती. मला पहिल्यांदा ही केंद्रप्रमुख भेटले साहेब, आज पायाला लागलं असताना सुद्धा साहेब सर मी येतो तुमच्या शाळेमध्ये. हे काहीतरी शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलात मुलांनो, मी सुद्धा माझ्या मुलाला सांगितलं साहेब दयानंद कॉलेजला इकडे तिकडे मला थोडं ही व्हिडिओचे आवड असल्यामुळे माझ्या ओळखी आहेत प्राचार्याच्या वगैरे, त्याला म्हणलं मोहित माझ्या ओळखी आहेत म्हणून तू ओव्हरपणा करू नको इथं, कारण तुला गुरुला विद्यार्थी म्हणूनच पुढे राहावं लागेल, नम्रपणेच त्याच्यासोबत वागावं लागेल. आणि ज्ञान घ्यायचं असेल तर आपल्याला नम्रही व्हावंच लागेल कुठेही, कारण गुरु ही आपला सगळेच विद्या देत असतात. आणि या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी सुद्धा सांगितलं, ती तर जहाल मतवादी होते, आपलं जी आपण पारतंत्र्यात होतो, इंग्रजांनी आपल्याला गुलामी ठेवलेलं होतं आणि त्याच्या त्या अन्यायाविरुद्ध टिळकांनी मोठा आवाज उठवला मित्रांनो.
कोणतरी एका लेखानं म्हटलं होतं की हे टिळक्या म्हणजे सूर्याचं पिल्लू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकमान्य टिळकांनी एक सिंहगर्जना केली होती की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, आणि त्या पद्धतीनं तसं कार्य केलं आहे. तर मी आपल्या सर्वांचा आज जास्तीचा वेळ घेत नाही, पालक पण सकाळपासून थांबले आहेत, बोलण्यासारखं भरपूर असतं. खरं म्हणजे आम्हाला आणखीन जास्त तयारी करायची होती, पण सोमवारी थोडं एक दुःखद घटना आमच्या तिकडे घडली आज, त्याच्यामुळे मग थोडा वेळ लागला आणि तयारी पण करता आली असते. याच्या पुढचे पण कार्यक्रम आम्ही आणखीन चांगल्या पद्धतीने करू. आमचे मुख्याध्यापक जाधव सरांचं आम्हाला सहकार्य असतं आणि गायकवाड सर आणि मॅडम असल्यामुळे साहेब तर खूप आम्हाला आधार मिळालेला आहे आणि आम्ही उत्तरोत्तर शाळेमध्ये प्रगती करून दाखवू. एक पालकांना ह्या निमित्तानं सर्व स्टाफच्या वतीनं मी विश्वास देतो, फक्त तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. काम म्हणजे काम करणार. ह्या सावनगिरा शाळेला आम्हाला बदलवायचं आहे, घडवायचं आहे आणि जीव लावून, जीव झोकून देऊन आम्ही इथं काम करणार आहोत. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.